सौ पुष्पाताई आत्राम नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीत उतरणार, अखिल भारतीय आदिवासी परिषदेचा पाठिंबा. वणी येथे नुकत्याच जाहीर झालेल्या नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी ST महिला आरक्षण निश्चित झाल्याने वणी शहरातील आदिवासी समाजातील महिलांमध्ये निवडणुकीत भाग घेण्यासाठी उत्सुकता निर्माण झाली आहे. यामुळे शहरात राजकीय हालचालींना वेग आला असून विविध पक्षांच्या नेत्यांकडून संभाव्य उमेदवार निश्चित करण्याची धावपळ सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर वणी शहरातील प्रख्यात समाजसेविका सौ पुष्पाताई आत्राम यांना अखिल भारतीय आदिवासी परिषद यांच्या वतीनं नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत सहभागासाठी अधिकृत पाठिंबा जाहीर करण्यात आला. परिषद पदाधिकाऱ्यांनी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. सौ पुष्पाताई आत्राम या गेली अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी विविध संघटनांमधून समाजसेवा केली आहे. या कार्यक्रमाला अखिल भारतीय आदिवासी परिषदेचे पदाधिकारी, महिला प्रतिनिधी आणि समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी शंकर पंजाबराव किनाके, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद तालुका सचिव, वणी. सन्माननीय पुष्पाताईजी आत्राम या समाजाच्या चळवळीच्या कार्यकर्त्या आहे आणि त्याआधी त्या नगरसेवकसुद्धा राहिलेले आहे. त्यांचा कार्यकाळ पाहता अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदतर्फे आणि समाजातर्फे आम्ही त्यांना येत्या या नगर परिषद नगराध्यक्षाकरिता उभं राहण्याकरिता आम्ही त्यांना आग्रह करून राहिलो आहे आणि आग्रहाची विनंती आहे की त्यांनी समोर येण्याचा प्रयत्न करावा नगराध्यक्षासाठी. आणि अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद आणि आदिवासी समाजाकडून त्यांना आमचा सर्वस्व पाठिंबा आहे.
पुष्पा पुंडलिकराव आत्राम, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, न्यू दिल्ली शाखा, महाराष्ट्र, यवतमाळ जिल्हा आणि नागपूर हा संपूर्ण विदर्भ आणि महाराष्ट्र महिला अध्यक्ष म्हणून माझी 2009ला निवड झालेली आहे दिल्लीला, राष्ट्राचे अध्यक्ष संजूभाई दामोर यांच्या हस्ते. त्याही आधी मी बहुजन समाजाच्या चळवळीमध्ये 25-30 वर्ष काम केलेलं आहे आणि 89 आणि 96मध्ये लोकसभेलाही उभी राहिलेली आहे.
आणि 90मध्ये विधानसभेला राळेगावला उभी राहिलेली आहे. 91मध्ये निवडणुका झाल्या नगर परिषदच्या, त्यात मी स्वतंत्र उमेदवार म्हणून वार्ड नंबर 13 रिझर्व महिलांसाठी आता तिथे मी निवडून आलेली आहे स्वतः अपक्ष म्हणून. आणि तिथे मी खूप चांगलं काम केलेलं आहे, कारण पाण्याची व्यवस्था नव्हती तर नदीवरनं वाळू बाजूला करून घोटघोट पाणी आणून पित होते तिथले बांधव आणि पालामध्ये राहत होते. तर तिथे मी पाण्याची व्यवस्था केली, खरबडा आणि तिथे बोर खोदून. त्यानंतर लाईटची व्यवस्था नव्हती, अंधारात होते ते लोक सगळे, तर मी 11 पोल बसवले. आणि ठरावामध्ये फरसबंदी आणि नाल्यांचं काम मी ठरावामध्ये सँक्शन केलं होतं. तर हा एवढंच नव्हे तर तिकडला पट्टा पूर्ण मोकळा होता मैदान, आणि तिथे झोपडीमध्ये राहणारे गोरगरीब पालात राहणारे खरबडांते लोक, त्यांच्या मुलांकरता बालवाडी काढण्यासाठी मी त्यांची एक मिटिंग घेतली. तुम्ही म्हटलं दिवसभर कामाला जातात मुलं, घाणेमध्ये खेळत राहतात, तुम्ही बालवाडी काढत आहे, तुम्ही पाठवाल का? त्यांनी होकार दिला. तर 1984पासून माझी बालवाडी रंगनाथनगर मी अतिक्रमण करून जागा पकडली, 100 टिनाचे बांधकाम केले आणि तिथे ती बालवाडी आजही माझी सुरू आहे. तर ही मी स्वतः चालवते. मी कुणाचाही सरकारचा किंवा कोणत्याही व्यक्तीकडनं किंवा माझा समाज आणि मी ते काम करते मी. आणि दर महिन्याला मी 10,000 खर्च करते. म्हणजे एक मदतनीस ठेवली, तिला मी 6,000 महिना देते आणि 4-5 हजार असा खर्च होतो. स्वतःची भिशी लावून मी त्यांना कपडे शिवते, रोजचा खाऊ देते, पाट्या, पुस्तकं, वह्या, दप्तर सगळं मी स्वतः. एक सावित्रीबाई फुलेचं देणं म्हणून, एक खारीचा वाटा म्हणून ते कार्य मी आज 40 वर्षापासून करत आहे. तर या योगदानाच्या माध्यमातून आपण समाजाला काही देणं लागून आपल्या देशात लोकशाही आहे, स्वातंत्र्य सम्राट बंधुत्व आणि न्याय लोकशाहीची मूल्य मी जोपासली आहे. महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर, सावित्री माता या संपूर्ण महामानवांनी जे काही योगदान दिलं ते मी एक वाचक म्हणून मी ते वाचलेलं आहे सगळं त्यांचं योगदान. मग नुसतं वाचून ठेवलं नाही तर मी माझ्या हृदयात आत्मसात केलं आणि ते आत्मसात नाही तर कृतीत उतरवलं. आणि मी समाजापरीचे अन्याय अत्याचारांना वाचा फोडण्यासाठी आणि या अभ्यासातून मला हे गवसलं की बा आज 100 वर्ष जवळजवळ होत आहेत नगर परिषदला, पण आदिवासींचं उमेदवारीपद का आलेलं नाही? म्हणून मी 2016पासून लिखाण केलं आयोगाला आणि आता सप्टेंबरमध्ये पुन्हा मी लिखाण केलं. ते तहसीलदार, कलेक्टर यांच्या माध्यमातून ते मी पाठवलं आणि नोव्हेंबरला ऑक्टोबरला ते लागून आलं. तर माझं म्हणणं असं आहे की बा ह्या आदिवासी समाजाला राजकीय लोकांनी कधीच न्यायाची भाषा वापरली नाही असं मला वाटते राजकीय लोकांनी. कारण जेव्हा जेव्हा पाहते मी तेव्हा तेव्हा अन्याय अत्याचाराचे बळी SC STs बनतात, त्यांना न्याय मिळत नाही. त्यांचा आता पाहणं, आता आदिवासींना आलेला पैसा विकासाकरता ते काय म्हणते लाडक्या बहिणींकडे वळवला होता. म्हणजे असं का केलं जाते बा? आदिवासी समाजाला सतत उपेक्षितच ठेवत आलेला आहे. आणि योगायोगाने हे आदिवासी महिलाचं पद आल्यामुळे माझ्या समाजाचे लोक मला उत्साह उत्स्फूर्त करत आहे की ताई तुम्ही उभे राहा, तुमचं काम खूप आहे, तुम्ही दिलं आहे, घेतलं काहीच नाही. आणि म्हणून हे योगदान बाबासाहेबांनी मोठ्या कष्टाने आपल्याला मतदानाचा अधिकार दिला. हा तुम्ही पैसे घेऊन किंवा विकून, स्वतःला विकून थोड्याशा पैशामध्ये न विकता या मतदानाचं मूल्य जपासा. जे टाटा बिर्लाला आणि अंबानीला किंवा श्रीमंत गर्भगळीत लोकांना मतदानाचा अधिकार असते, तसाच एखाद्या गरीब माणसाला, झोपडीत राहणाऱ्या माणसाला अधिकार आहे. पण त्या अधिकाराचं मूल्य त्यांना अजूनही समजलं नाही असं मला असं वाटते. आणि जे आज या 10 वर्षामध्ये जेवढे अत्याचार अगोदर झाले नाही तेवढे अत्याचार अन्याय वाढण्याचे प्रकार आपल्याला दिसत आहे. एकही असा पेपर निघत नाही की महिलांवर अत्याचार झाला नाही, मुलींवर बलात्कार झाले नाही. घरगुती बी बलात्कार केल्या जातात आणि इतरही समाजाकडनं बलात्कार होत आहेत. तर मग हा समाज, या समाजाचा विकास आणि हा समाज माणूस आहे किंवा नाही हा मला कधी कधी प्रश्न पडतो की या समाजाला दुर्लक्षितच का केला जाते. यांच्या जमिनी पण उत्खननाच्या माध्यमातून जमिनी पण घेतल्या जाते आणि यांचे जे योजना आहेत त्या योजना त्यांच्यापर्यंत बरोबर पोचल्या जात नाही. उपेक्षितच ठेवण्याचा प्रकार माझ्या अभ्यासातून लक्षात आलेला आहे. आणि म्हणून मी समाजाचा मान राखून आणि येणारं माझं जेवढं आयुष्य आहे ते मी समाजासाठी घालवीन. झोपडपट्टीच्या लोकांना आतापर्यंत राजकीय लोकांनी किंवा अध्यक्षांनी आश्वासनं दिले की झोपडपट्टीच्या लोकांना आम्ही पट्टे देऊ, पण अजूनपर्यंत त्यांना पट्टे दिलेले नाही. पण मी जर अध्यक्ष म्हणून वणीकर जनतेने मला निवडून दिलं मतदान देऊन, तर मी पहिला प्रश्न झोपडपट्टीच्या लोकांना पट्टे देण्याचा कार्यक्रम करीन. दुसरा कार्यक्रम मी करीन की त्यांना इंग्रजी शिक्षणापासून वंचित ठेवण्यात येत आहे.
जिल्हा परिषदच्या शाळा बंद झाल्या आहेत, इथं आपल्या इथे गव्हर्नमेंट हायस्कूल बंद झालेलं आहे. तर मग गरिबाच्या लोकांनी शिकायचं कसं? म्हणजे त्यांना गुलाम बनवण्याचं कारस्थान किंवा मजूर ठेवण्याचं कारस्थान किंवा शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं कारस्थान हे आज रचल्या जात आहे असं मला म्हणावंसं वाटतं. कारण चित्र तसं दिसत आहे, पेपरमधून नेहमी आम्ही आमच्या वाचण्यात येत आहे. तर मग हे गरीब लोकांनी कसं शिकायचं? ज्या महात्मा फुलेने मोठ्या कष्टाने विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त घसले, एवढे मोठे अनर्थ एका अविद्येने केले. मग या मोठ्या कष्टाने शिक्षणाचा दरवाजा आमच्यासाठी खोडला आणि आम्ही आज आता तो शिक्षणाचा दरवाजा बंद करण्याचा कटकारस्थान या 10 वर्षामध्ये केंद्रीय सरकार म्हणा किंवा महाराष्ट्र सरकार म्हणा करत आहे. तर आणि वाचा फोडण्याचं काम करत नाही, न्याय देण्याचं काम करत नाही, हा माझा त्यांच्यावर आरोप आहे. तर म्हणून मी म्हणते की सरकार कोणाचंही असो, ते शेवटी जनतेचं असते, जनतेला न्याय देण्यासाठी असते. पण इथं विचित्र वातावरण, कॉलेजच्या मुलींना जेव्हा जातात कॉलेजला तेव्हा चिडीमारपणा केला जाते, विचित्र विचित्र आवाज करून त्यांना छळल्या जाते. ते हे सगळे प्रकार आपल्या वणीमध्ये बंद व्हायला पाहिजे. आणि नगर परिषदचे अध्यक्ष या जर झाली मी तर इथले जे चिडीमारपणा आणि हे काही जे समाजाच्या वर होणारे वणीमध्ये वातावरण आहे हे बदलवण्याचा मी सतत प्रयत्न करील आणि जबाबदारी म्हणून आपल्या समाजाची सेवा करण्यास मी सतत कार्यरत राहील. एवढेच नव्हे तर त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला आणि प्रत्येक समस्याला वरपर्यंत पोहोचवण्याचा मी सतत प्रयत्न करील, राजदरबारी सर्व ठिकाणी.